नमस्कार, डबल OO academy पुणेमध्ये आपलं सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे चौदा पंधरा फेब्रुवारीच्या आसपास आपले हॉल तिकीट येतील असं मी सांगितलं होतं, मात्र चौदा तारखेलाच या ठिकाणी परीक्षा ही जाहीर झालेली आहे. तर कोणकोणत्या परीक्षेच्या तारखा आहेत याच्यासाठी सगळ्यांना वेळ कमी आहे, चांगला अभ्यास करायचा आहे, कशा पद्धतीनं करायचा ही सगळी माहिती आपण पाहणार आहे. तत्पूर्वी आपण पाहणार आहे की परीक्षेच्या कोणकोणत्या तारखा आहेत आणि ह्या परीक्षेच्या तारखा पाहण्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की डबल OO अकॅडमीनं आपली फास्टॅग रिव्हिजन बॅच जी ऑलरेडी कालपासून स्टार्ट केलेली आहे, तर आपण या फास्टॅग बॅचचा लाभ घेऊ शकता आणि जास्तीत जास्त गुण त्या ठिकाणी मिळवू शकता. आजचं रात्रीचं लेक्चर, सातचं आणि नऊचं लेक्चर मी घेऊ शकणार नाही, कारण की मला अर्जंट बाहेरगावी मीटिंग असल्यामुळे किंवा एक नियोजित कार्यक्रमामुळे मी ते आपण सगळा जो सिलेबस आहे तो आपण त्या ठिकाणी कव्हर करणार आहे. तर बाल विकास सेवा आयुक्तालय यांनी चार फेब्रुवारीला हे अपडेट दिलेलं आहे, तसं त्यांचं तीन फेब्रुवारीचं अपडेट आपल्याला मात्र या ठिकाणी सहा तारखेला मिळालेलं आहे. यामध्ये सांगितल्याप्रमाणे दिनांक चौदा दहा दोन हजार चौदा ते तीन अकरा दोन हजार चोवीस या काळामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. त्याची जी परीक्षा आहे चौदा दोन बावीस ते बावीस दोन पंचवीस पर्यंत त्या ठिकाणी, तसंच तेवीस दोन पंचवीस ते सव्वीस दोन पंचवीस, सत्तावीस दोन पंचवीस ते दोन तीन पंचवीस या रोजी I C D S योजना व टी सी एस कंपनी मार्फत विविध परीक्षा केंद्रावर वेगवेगळ्या परीक्षा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. तर यांचं टाइम टेबल आपल्या समोर आहे. चौदा फेब्रुवारी म्हणजे तुमचा जो व्हॅलेंटाईन डे आहे, चौदा फेब्रुवारीला या ठिकाणी एकच शिफ्ट आहे, सकाळी नऊ ते साडेदहाच्या दरम्यान एक शिफ्ट आहे. नंतर आहे बावीस फेब्रुवारी, बावीस फेब्रुवारी या ठिकाणी नऊ ते साडेदहाच्या दरम्यान परत एक शिफ्ट आहे. तुम्हाला त्या ठिकाणी एक्झामचा दीड तासाची आहे. नंतर आहे परत बावीस फेब्रुवारी दोन शिफ्ट, तीन शिफ्ट, म्हणजे बावीस फेब्रुवारी एक शिफ्ट, दोन शिफ्ट आणि तीन शिफ्ट आहे. नंतर तेवीस फेब्रुवारी, तेवीस फेब्रुवारी सुद्धा परत एक शिफ्ट, दोन शिफ्ट आणि तीन शिफ्ट या ठिकाणी आहे. म्हणजे एक नऊची शिफ्ट आहे, दुसरी साडेबारा साडेबाराची आहे आणि तिसरी चारची शिफ्ट आहे. तर अशा तीन शिफ्ट त्या ठिकाणी आहेत. नंतर आहे सव्वीस तारखेला, सव्वीस फेब्रुवारी, सव्वीस फेब्रुवारीला सुद्धा एक, दोन, तीन शिफ्ट या ठिकाणी आहे. त्या सुद्धा नऊला, साडेबारा आणि चार वाजता या ठिकाणी ह्या सगळ्या शिफ्ट तुमच्या आहेत. नंतर आहे सत्तावीस फेब्रुवारी आणि नंतर शेवटचा जो आहे सत्तावीस फेब्रुवारीला तीन शिफ्ट आणि दोन फेब्रुवारीला सुद्धा या ठिकाणी शिफ्ट आहेत. तर तुमच्यासाठी आपली फास्टॅग रिव्हिजन बॅच या ठिकाणी आपण स्टार्ट केलेली आहे, ज्याच्यामध्ये चार चार तासाचे तुमचे लेक्चर्स असतील, ज्याची फीस फक्त पाचशे पंचावन्न रुपये आपण ठेवलेली आहे. आणि येणाऱ्या पाचशे वीस पदांसाठी आपली मेंटरशिप बॅच सुद्धा आपण सुरू होत आहे आजपासून, उद्यापासूनच ती सुद्धा आपण काय करू शकता, जॉईन करू शकता आठ तारखेपासून, ज्यांना ज्यांनी या ठिकाणी फॉर्म भरलेला नाही त्यांच्यासाठी. आणि अंतर्गतची सुद्धा जाहिरात या ठिकाणी वीस तारखेच्या आसपास या ठिकाणी येणार आहे, त्यासाठी सुद्धा तुम्ही तयारी करायची आहे. तसंच ज्यांनी जास्तीत जास्त अभ्यास केला नसेल त्यांनी एकतीस प्रश्न संच हा आहे, हा तुम्ही घरपोच मागवू शकता. सहा सहा म्हणजे तुम्हाला आज ऑर्डर केली, त्यांची परीक्षा उशीर आहे तर चार पाच दिवसात हा तुम्हाला घरपोच येऊ शकतो, ज्याच्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका, I C D S संभाव्य प्रश्नपत्रिका सगळ्या टाकलेल्या आहेत, तर त्या तुम्ही घरपोच मागवू शकता. तर ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. मिनिमम तुमचे आमच्यामुळे कमीत कमी पाच दहा प्रश्न जरी तुमचे बरोबर आले किंवा एक्स्ट्रा आले, उदाहरणार्थ तुमचं मराठीचा आमच्यामुळे दोन प्रश्न वाढले, इंग्रजीचे दोन, सामान्य ज्ञान दोन, I C D S दोन, पोषण अभियान एक, संगणक दोन, बौद्धिक चाचणी दोन, असे या ठिकाणी दहा प्रश्न जरी तुमचे वाढले आमच्यामुळे फास्टॅग रिव्हिजनमुळे तरी सुद्धा तुम्हाला वीस मार्काची लीड इतर लोकांपेक्षा भेटणार आहे. तर सगळ्यांनी ती बॅच जॉईन करण्यास अजिबात विसरू नका. बॅच मध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज, नोट्स, ई बुक सर्व मोफत आहे. नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. या नंबरवर सगळ्यांनी पाचशे पंचावन्न रुपये पाठवून किंवा ऍपमध्ये जाऊन फास्टॅग बॅचेस मध्ये जाऊन तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जाता जाता तुम्हाला अभ्यासक्रम सांगतो. मराठी दहा प्रश्न, इंग्रजी दहा प्रश्न, जी के वीस प्रश्न, I C D S वीस प्रश्न, पोषण अभियान दहा, संगणक दहा आणि बौद्धिक चाचणी वीस प्रश्न असे सगळे तुम्हाला येणार आहे. तर सगळ्यांना best of luck, thank you, thank you आणि सगळ्यांचं सिलेक्शन झालं पाहिजे. धन्यवाद.